नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. वराळे तालुका मावळ परिसरातून रविवार दिनांक आठ डिसेंबर रोजी हरवलेल्या चौदा वर्षीय मुलाचा मृतदेह इंद्रायणी नदी वराळे आंबी रोड येथे मिळून आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत सुंदराम सिंग वय वर्ष चौदा राहणार वराळे हा मुलगा मित्रांबरोबर खेळायला जातो असं सांगून रविवार दिनांक आठ डिसेंबर रोजी घरातून निघून गेला. तो परत न आल्याने त्याच्या नातेवाईकांनी तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन येथे मिसिंगची तक्रार दाखल केली होती. तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक भारत वारे व त्यांचे पथक परिसरात मुलाचा शोध घेत असताना दरम्यान श्रीनिवास तळेकर या नागरिकांनी वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे संस्थापक निलेश गराडे यांना इंद्रायणी नदीकाठी एका लहान मुलाचे कपडे आढळून आल्याची माहिती दिल्यानंतर वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे सभासद निलेश गराडे, भास्कर माळी, गणेश गायकवाड, गणेश सोंडेकर, प्रशांत भालेकर, शुभम काकडे, राजू सय्यद यांनी सोमवार दिनांक नऊ डिसेंबर रोजी दुपारी नदीपात्रात शोध घेतला असता सुंदराम याचा मृतदेह मिळून आला. नदीकाठी मिळालेले कपडे व मृतदेह यावरून रविवारी मिसिंगची तक्रार दाखल केलेल्या मुलाचा मृतदेह असल्याची खात्री पटल्यानंतर अधिक माहिती घेतली असता सुंदराम हा त्याच्या वयाच्या अन्य सहा सात मित्रांसोबत इंद्रायणी नदीकाठी आला असता त्याला पोहता येत नसल्याने पाण्यात उतरल्यानंतर त्याचा बुडून मृत्यू झाला. परंतु त्याच्या मित्रांनी हा प्रकार पाहताच भीतीपोटी तेथून ते पसार झाले व या संदर्भात कोणालाही माहिती दिली नाही. नदीपात्रात मृतदेह मिळून आल्यानंतर सदर घटनेचा उलगडा झाला. आपल्या मुलांना घराबाहेर खेळायला सोडताना पालकांनी खबरदारी घ्यावी, मुलांबरोबर संवाद वाढवावा असे आवाहन वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे संस्थापक निलेश गराडे यांनी केले आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.